सर्वप्रथम तर मी आपण जे मीडिया आहे मी आपले फार फार धन्यवाद मानतो आणि आभार करतो की जेव्हा जेव्हा गोरगरिबावर अन्याय होत असते आपण त्याची वाचा फोडण्याकरिता आपण भेट देता, ही फार गौरवाची गोष्ट आहे. राज्यातील सन्माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथरावजी शिंदे साहेब व या राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी सध्या गोरगरीब व सफाई कामगाराकरिता अनेक प्रकारच्या योजना कार्यान्वित केलेल्या आहे. त्या योजनाअंतर्गत वाल्मिकी मेहतर सफाई कामगार कुटुंबियाकरिता शासनाने लाड समिती स्थापित केलेली आहे. त्या अनुषंगाने राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री जे या घटनेचे शिल्पकार आहे आणि उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, अजितदादाजी पवार हे सतत पाठपुरावा करून सफाई कामगारांना न्याय कसा भेटू शकतो अथक प्रयत्न करत असतात. असे असतानाही राज्यातील काही प्रशासनातील अधिकारी यांच्या मुजोरीपणामुळे व आकसबुद्धीमुळे व चुकीची कारवाईमुळे सफाई कामगारावर नेहमी अन्याय होत असते. आमची शासनाला विनंती आहे, सन्माननीय फडणवीस साहेबांना विनंती आहे की प्रशासनामधील जे मुजोर बसलेले अधिकारी आहे त्यांना सूचना व आदेश देऊन सफाई कामगार कुटुंबियावर अन्याय होणार नाही, त्यांना वंचित ठेवल्या जाणार नाही त्यांच्या हक्कापासून. सफाई कामगारांना वारसा हक्काअंतर्गत आज हे लोक पाच वर्षापासून सतत जिल्हा शल्य चिकित्सक सिव्हिल सर्जन डॉक्टर भुसारी बुलढाणा यांच्याकडे मागणी करीत आहे. अनेक प्रकारचे खोटे पत्र काढून जिल्हा शल्य चिकित्सक यांची दिशाभूल करीत आहे व वारंवार खोटे आश्वासन देऊन या उपोषण मंडपमधून मध्ये येऊन खोटं बोलून त्यांना मंडप उपोषणापासून उठवण्याचा प्रयत्न करीत आहे. असे कित्येक प्रकार झालेले आहे. पण आता या लोकांनी असा निश्चय केलेला आहे की जोपर्यंत जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर भुसारी आता नियुक्ती देत नाही सफाई कामगाराच्या वारसा हक्काच्या, तोपर्यंत हे लोक आपलं उपोषण मागे घेणार नाही. या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना आमची कळकळीची विनंती आहे की आपण या बाबीची विशेष दखल घेऊन आपण अशा मुजोर अधिकाऱ्यांना व जिल्हा शल्य चिकित्सक यांना तात्काळ सूचना व आदेश देऊन राज्यातील गोरगरीब सफाई कामगार कुटुंबियांना न्याय द्याल ही नम्र विनंती.
मेरा नाम शेख जमीर शेख इमाम है. गेले पाँच साल से हम हमारा हक लाड़पा के समिति के अंतर्गत से मांग रहे हैं. बारंबार हमारे को साहब लोग बोलते हैं क्या ये प्रक्रिया चालू है, प्रक्रिया चालू है. इससे पहले भी हमने ऑपरेशन मांडा तीन महीने पहले, तीन महीने पहले दो दिन के बाद में हमको उठा दिया कि भाई हम आचार संहिता के पहले पहले तुमको ऑर्डर कर देंगे. आचार संहिता होगी, सब हो गया. और अभी बोलते हमको बारम्बार लेटर काट रहे और बोलते क्या ये कागज़ लाओ, वो कागज़ लाओ. जब हम पात्र है, पाँच साल पहले हम पात्र हुए हुए तो अभी तक हमको बोलते क्या ऑर्डर ऑर्डर करते करते, फिर हमने करना क्या? और हमारी ये आखिरी मांग है, अब जब तक हमको ऑर्डर मिलते नहीं, जब तक हम जब तक हम यहाँ से उठते नहीं.
जब तक हम यहाँ से उठते.
और पहले के लोगों ने करे हुए और बोलते कि वो पहले के लोगों ने करता, तुम वो पहले के लोग अधिकारी थे ना.